अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघा, आपल्या कलेक्शनमध्ये अजून नवीन ॲड झालेले आहेत काही प्रोडक्ट, तर आज ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा शेवटपर्यंत. तर सगळ्यात पहिले ही धूपदाणीपासून बघूया आपण. तर ही मस्त अशी कमळाची धूपदाणी नवीन आपल्या स्टॉकमध्ये ॲड झालेली आहे. अशी ही धूपदाणी आहे, केवढी मोठी धूपदाणी आहे बघू शकता तुम्ही. आणि हे डिटॅचेबल आहे, तर हे असं डिटॅच होतं, तर हे असं निघतं आणि आपण असं ह्याला हे लावू शकतो. खूप मजबूत आणि टिकाऊ अशी ही धूपदाणी आहे आणि खूप मोठी आहे. आणि मस्तपैकी असं हे मोराचं हँडल त्याला आहे पकडण्यासाठी, म्हणजे गरम होण्याची पण शक्यता नाही आहे, भाजण्याची शक्यता नाही आहे. सॉरी, गरम तर होईलच पण भाजण्याची शक्यता नाही आहे ह्या मोरामुळे. तर मोर असा हँडल धरण्यासाठी आहे. त्यानंतर हा मस्तपैकी असा तांब्या आला आहे बघा. तर ह्याच्यावर वाटी नाही आहे, हा फक्त असा गडू आहे. वाटी हवी तर तुम्हाला वेगळी भेटेल, पण हा गडू आपल्याकडे नवीन स्टॉकमध्ये ॲड झालेला आहे. पहिल्याच्या जे म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये, बऱ्याच आधीच्या काळामध्ये हे असे तांब्या असायचे पाणी भरण्यासाठी. तर असा हा नवीन आला आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये. त्यानंतर ही हळदी कुंकूची आहे बघा डब्बी. तर ही अशी ओपन होते आणि ही अशी, तर एकाच ह्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू ठेवू शकता. म्हणजे वेगळं वेगळं म्हणजे जागा पण वाचते आपल्या ह्याच्यामध्ये देवाऱ्यामध्ये जर जागा कमी असेल तर ही हळदी कुंकूची बरणी बेस्ट आहे. पूर्ण पितळेची आहे आणि आपले 3 बोटं आरामात मावतात ह्याच्यामध्ये, एवढी आहे ही. 2 बोटं तर आरामात मावतील, बघू शकता तुम्ही. तर अशी ही हळद कुंकूची बरणी आणि याला थ्रेड वगैरे पण चांगला आहे, खराब होण्याची काहीच शक्यता नाही, दोन्ही बाजूनी थ्रेड चांगले आहेत. तर अशी ही हळदी कुंकूची बरणी आपल्याकडे नवीन स्टॉकमध्ये आलेली आहे. त्यानंतर हा शंख ठेवण्यासाठी कासव आहे बघा, मस्त असं कमळाचं वर डिझाईन दिलेलं आहे आणि याच्यावर तुम्ही शंख ठेवू शकता. खूप जड आणि मजबूत आहे हे. तर हे शंख ठेवण्यासाठी आपल्याकडे नवीन आलेलं आहे. जे कोणतं प्रोडक्ट आवडतं आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सॲप करा. त्यानंतर कुंकू ठेवण्यासाठी मस्त हे नवीन आपल्याकडे ॲड झालेलं आहे बघा. याच्यावर किती छान अशी डिझाईन दिलेली आहे. कुंकू किंवा तुम्ही काही ठेवू शकता, उदी वगैरे आपण जी स्वामींना अगरबत्ती लावतो त्याच्यानंतर ती जी उदी पडते ती अशी आपण याच्यामध्ये भरून देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो रोज आपल्याला लावण्यासाठी, किंवा मग कुंकू याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. मस्त असं ह्याचा शेप किती छान आहे.
वेगळा शेप आहे याचा. तर ही अशी एक आपल्याकडे नवीन ॲड झालेली आहे. त्यानंतर कुंकूसाठी अजून एक ही छोटी कुंकूसाठी डब्बी आहे. सिंदूर वगैरे आपण लावत असतो तर ते ठेवण्यासाठी किंवा कुंकुमार्चनचं जे कुंकू असतं ते ठेवण्यासाठी ह्याच्यामध्ये 2 बोटं आपली मावतात. तर असं हे नवीन आपल्याकडे एक ॲड झालेलं आहे. त्यानंतर मस्त असा हा गडू आणि वाटी आपल्याकडे स्टॉकमध्ये ॲड झालेले आहे. पितळेचंच आहे, 3 इंचमध्ये आहे दोन्ही पण. हे पण 3 इंच, हे प्लेनमध्ये आहे आणि याला असे ठसे आहेत. दोन्हीमध्ये रेटचा काही डिफरन्स नाही आहे, पण ज्यांना कोणाला हे प्लेन आवडतं म्हणजे ठसेवालं नको असेल त्यांच्यासाठी हे प्लेन आहे. तर दोन्ही पण आपले ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, तांब्या आणि गडू. तर हे पूर्ण पितळेमध्येच आहे. त्यानंतर खूप जड असा हा जवळजवळ अर्धा किलोचा आहे. हे तुळशी दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यावर शुभचिन्ह आहेत, बघू शकता, स्वस्तिक, ओम, त्रिशूल आणि हे श्री. तर असे शुभचिन्ह आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा आरामात मावेल. तर हा तुम्ही तुळशीजवळ लावू शकता किंवा इथे आपल्या दारामध्ये पण तुम्ही हा दिवा लावू शकता. जिथं आपण उमऱ्याच्या इथं आपण रोज दिवा लावत असतो, याचा काय म्हणतो तुपाचा दिवा, तर तो तुपाचा दिवा तुम्ही याच्यासोबत याच्यामध्ये लावू शकता. तर एवढे असे हे प्रोडक्ट्स आपल्या स्टॉकमध्ये ॲड झालेले आहे. ज्यांना कोणतं जे कोणतं प्रोडक्ट आवडतं आहे त्याचं स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सॲप करा. परत एकदा दाखवते, स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल जे ते. तर ही धूपदाणी मस्त अशी आहे, मोराचा हँडल आहे ह्याला. त्यानंतर हा मस्त असा गडू आहे, खूप हेवी आहे हा. त्यानंतर हे हळद कुंकूचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर. आणि त्यानंतर हे मस्तपैकी असं शंख ठेवण्यासाठी, ज्यांच्याकडे मोठा शंख आहे तो मोठा शंख ठेवण्यासाठी खूप छान आहे हे. त्यानंतर ही बरणी आहे, कुंकू बरणी. त्यानंतर हा तुळशीचा दिवा आहे तुळशीजवळ लावण्यासाठी. त्यानंतर ही कुंकूची बरणी अजून एक आहे. त्यानंतर हा गडू आणि वाटी आहे प्लेनमध्ये आणि ही ठशाची आहे.